सर करू का 2 मिनिटं झलक चालेल ना? त्यांचा सिक्युरिटी गन घेऊन उभे आहेत माग, ते नंतर बाजूला धरायचे मला या इकडं, कारण मराठवाड्यातली माणसं बोलायला ऐकत नाहीत कोणाला. आता वऱ्हाड निघाले लंडनला मध्ये, मराठवाड्यातलं वऱ्हाड कुटुंब, आपलं वऱ्हाड असं तसं नाही ना, लय जण आहेत आपल्या घरामध्ये, म्हणजे लेकरं तर एवढेच. आता हम दो हमारे दो आहे. मराठवाड्यात तसं नव्हतं, हा लेकरच कळायचे नाहीत कुठले दोन कितवीला आहेत. माणूस कामावर आला तर 2-4 पायाखाली यायचे लेकर तेव्हा. हो ना, मराठवाड्याचं फरदान काय आपलं. आता ते सुरू झालं हम दो हमारे, आता एक वरच आलंय. मलाही 2 आहेत. तर मराठवाड्यातलं वऱ्हाड आणि मिस्टर जॉन बोलाचालीला येणार म्हणल्यावर बायकांची लगबग सुरू झाली. चला ग भर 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 भर, लता कुमुद अक्का छबू छाया मीना मती मंगी सुची कल्पी. अगं तुम्हाला कळली का बातमी? नाही. मथुरा वंश तुम्हाला, छबू आत्या तुम्हाला, कोणालाच नाही कळली, फक्त मपल्याला कळली. आता काय करू बाई? अहो बाप्पानं मला तिकडे पत्र पाठवले हो, त्याच्यानंतर तिकडून पत्राचं उत्तर येणार आहे हो, तिकडून पत्राचं उत्तर आलं की लग्नाच्या बोलाचालीची तारीख निश्चित होणार आहे हो, तारीख निश्चित झाली की लग्न लंडनला ठरणार आहे हो. आणि साहेब लग्न लंडनला ठरलं की तुम्ही मी लता कुमुद अक्का छबू छाया मीना मती मंगी सुची कल्पी, तुमच्या आमच्या लेकरं बाळा पोट्टे सोट्टे शेजार पाजार आपल्याला समजायला जायला मिळणार बाई. वऱ्हाड नांदेडून निघालं, पुण्याला गेलं. तिथं चव्हाण साहेबांनी रेल्वेच बुक केली होती, कारण एसटीने काय होतंय, एसटी केली साहेबांनी तर टपावर बसतील माणसं. तर रेल्वे बुक केली, रेल्वेमध्ये अख्खं नांदेडचं वऱ्हाड बसलं, साहेबही रेल्वेमध्ये सगळ्यांबरोबर, जननायक सगळ्यांबरोबर. आणि रेल्वे निघाली मुंबईच्या दिशेनं, जायचंय लंडनला. नांदेडच्या बायकांचं चालूच, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. वऱ्हाड पोचलं मुंबईला. नांदेडचे लोक आयला एवढी उंच बिल्डिंग असते का? आयला सकाळी निघणारा माणूस संध्याकाळीच खाली यायचं काम आहे. वऱ्हाड सिक्युरिटी चेकिंग मधून जात जात, बरं मराठवाड्यातली माणसं प्लॅस्टिकच्या थैल्या, पिशव्या, छत्र्या बित्र्या, रेनकोट.
एकाने एवढ्या जोरात तंबाखू मळली की एअर होस्टेसला शिंक आली राव. पोट्टे विमानाच्या पायरीवर चढले. विमान जम्बो जेट विमान, एक पोट्ट ताडकळस पुरण्याचं वरच्या पायरीवर चढून म्हणलं, आत्या मला एक सांग, समजा आपण या बुंगमध्ये बसलो विमानामध्ये आणि हे विमान वरती गेल्यानंतर बदकन खाली पडलं तर? ह्याच्यासाठी नवस केलता ह्याच्या आईनं. अभद्र मेलं साहेब, ह्याला कुठं न्यायचं म्हणलं ना माझ्या छातीमध्ये धुस्स होतं. मागच्या महिन्यात आलं हे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, तिथं समजे बायकाच्या मांडीवर बसू बसू म्हणायला, काकू तुमच्या कपाळावरचं कुंकू पुसू. विमानाच्या आत सिग्नल झाले, बाहेर सिग्नल झाले आणि सिग्नल झाल्याबरोबर अनाउन्समेंट झाली, your attention please, passengers are requested not to move and please fasten your belt. काय म्हणायलेत ग? अगं ते म्हणालेत म्हणे आपल्या बाजूला जे पट्टे आहेत ना पट्टे, ते आवळावळ घ्या म्हणायलेत. का मुलगा माय खुर्च्या पडत्यात का काय? अगं नाही ग, आपल्याला काय आवळा म्हणलं की आवळा. अख्ख्या त्या जम्बो जेट बुंगनी नांदेडकर वऱ्हाड घेऊन निघालं लंडनच्या दिशेनं एकदम. धन्यवाद.